ब्ल्यू थीम पाहायला भेटणार आहे. आणि बाप्पा नाम पाहू शकता, एकदम बालमूर्तच असणार आहे. पाहू शकता, टिटवाला बाप्पा असणार आहे. आणि मस्त नेक्स्ट वन दगडू बाप्पा आहे. पाहू, मिडल नेकलेस असणार आहे बाप्पाला. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व काही ठीक ना? सर्वजण बरे आहेत ना? चला तर आजपासून आपण उरणमधले कला केंद्र एक्सप्लोअर करण्याचं ट्राय करणार आहोत. सो हा फर्स्ट वन कला केंद्र असणार आहे जो सावरखार येथे असणार आहे. आपलाच मित्र आहे सागर घरत. सो त्याची पण इंट्रो असणार आहे आणि कोणते कोणते Ganpati आपल्याला पाहायला भेटणार आहे ते पण जाणून घेऊया आणि कसे सजावट वगैरे कशी असणार आहे ती तर बघणारच आहोत. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. Ganpati बाप्पा मोरया. मंडळी, फर्स्ट वन Ganpati आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त असा एक फुटी बाप्पा असणार आहे. हा बघा, मस्त असा सुरखा टाईप घातलेला आहे. पितांबर पाहू शकता, ब्ल्यू असणार आहे, ड्युअल टोन टाईप असणार आहे आणि पूर्ण ब्ल्यू थीम पाहायला भेटणार आहे. मस्त असा बाप्पा बालरूप दिलेला आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त असं बाप्पा नाम पण तुम्हाला पाहायला मिळतंय. फेटा वगैरे मस्त फ्लॉवर्स लावले फेट्याला पण आणि थोडासा युनिक वाटतो. आणि हा खोडावर बसलेला बाप्पा असणार आहे, एक फुटी बाप्पा असणार आहे. साईडलाच तुम्हाला उंदीर मामा पण पाहायला मिळतोय. आणि हा पूर्ण बाप्पा हा असा दिसणार आहे तुम्हाला. हा फर्स्ट वन बाप्पा असणार आहे. सेकंड वन बाप्पा आहे, हा चौरंगावरचा बाप्पा असणार आहे. पाहू शकता तुम्ही, डार्क मरून टाईप मध्ये तुम्हाला पितांबर पाहायला मिळणार आहे आणि गोल्डन कलर किनार असणार आहे. शेला तुम्ही पाहू शकता, व्हाईट शुभ्र असा असणार आहे, त्याला मरूनची सेम किनार असणार आहे. पाहू शकता तुम्ही, बाप्पा एकदम छोटासा आहे पण भारी वाटतो पाहायला. आणि बाप्पा नाम पाहू शकता, एकदम सिंपल बाप्पा नाम तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि फेटा पाहू शकता, फेटाला एक साईड वन साईड फुलोरा पण काढलेला आहे. आणि हा फुल बाप्पा तुम्हाला एक फूट असणार आहे. हा बघा, हा असा असणार आहे. आणि नेक्स्ट वन बाप्पा आहे, हा दीड फूट बाप्पा असणार आहे. हा पण सेम चौरंगावरचा बाप्पा आहे. पाहू शकता तुम्ही, पितांबर तुम्हाला ड्युअल टोन पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये दोन कलर असणार आहेत, एक स्काय ब्लू टाईप आहे आणि रेनबो टाईप मध्ये तुम्हाला पाहायला मिळतो. किनार त्याची गोल्डन कलर असणार आहे आणि शेला पाहू शकता, सेम मॅचिंग शेला असणार आहे. आणि बाप्पा चौरंगावर बसलेला आहे, छोटी बालमूर्त असणार आहे. आणि बाप्पा नाम पाहू शकता तुम्ही, हा बाप्पा नाम असणार आहे बाप्पाचा. आणि मस्त असा फेटा सजवलाय बघा, एकदम छोटासा आहे, फ्लावर वगैरे लावलेले आहेत फेट्याला. आणि पूर्ण बाप्पा हा एक ते सव्वा एक फुटी असणार आहे. हा बघा असा असणार. म्हणजे नेक्स्ट वन बाप्पा हा अडीच फूट बाप्पा असणार आहे. पाहू शकता तुम्ही, पर्पल कलर, लाईट पर्पल कलरचा तुम्हाला पितांबर पाहायला भेटणार आहे. आणि किनारा असणार आहे मरून कलर मध्ये. शेला पण तुम्हाला मॅचिंग मॅचिंग असणार आहे. इकडं बाप्पाच्या हातात मोदक आहे पाहायला. हा चौरंगच असणार आहे, पण तुम्हाला राईट साईडला मस्त असं मयूर आलेला आहे, पाहू शकता. हा बघा, आणि इकडं मस्त अशी कंठी सजवली बाप्पाची, बालमूर्तच असणार आहे. पाहू शकता तुम्ही, नाम तुम्हाला असा पाहायला मिळणार आहे. मस्त असं सोंडेवर ओम पाहायला मिळणार आणि फेटा एकदम मस्त असं सजवलाय, पाहू शकता फुले लावलेत आणि सेम मॅचिंग मॅचिंग कलर असणार आहे, फेटा, शेला आणि पितांबर. आणि हा अडीच फूट बाप्पा असणार आहे चौरंगावर बसलेला आणि राईट साईडला तुम्हाला मोर पाहायला मिळेल. म्हणजे नेक्स्ट वन बाप्पा आहे, पाहू शकता टिटवाला बाप्पा असणार आहे आणि मस्त असं पितांबर तुम्हाला येल्लो मध्ये पाहायला मिळणार आहे. आणि मस्त अशी हिऱ्यांनी सजवली कंठी बाप्पाची, पाहू शकता. ही बघा कंठी तुम्हाला अशी पाहायला मिळणार आहे, पूर्ण रेड थीम असणार आहे, टिटवाला बाप्पा असणार आहे. बाजूबंद वगैरे दाखवलेत, हिऱ्यांनी सजवलंय मस्त असं, पाहू शकता. सोंडेवर पण मस्त असा ब्रॉच लावलेला आहे आणि बाप्पा नाम तुम्ही पाहू शकता, हा असा बाप्पा नाम असणार आहे. आणि दोन्ही तुम्हाला कानाला साईडला झूल असणार आहेत, हे बघा पाहू शकता. मुकुट पण छान असं सजवलंय, हे बघा रेडी रेडिश थीम असणार आहे, पूर्ण लाल हिऱ्यांनी सजवलंय बाप्पाला. आणि हा अडीच फूट बाप्पा असणार आहे, हा टिटवाला बाप्पा असणार आहे. हा पाहू शकता तुम्ही असा दिसणार आहे. आणि नेक्स्ट वन दगडू बाप्पा आहे, पाहू शकता तुम्ही मस्त असं बाप्पाला सजवलंय, हे बघा पितांबर वगैरे मारलेलं आहे आणि इकडं कंठी मस्त अशी दिलेली आहे. आणि हा दीड फूट बाप्पा असणार आहे दगडू. सोंडेवर पण तुम्हाला ब्रॉच वगैरे पाहायला भेटणार आहे. हे बघा मस्त असं हिऱ्यांनी सजवलंय पूर्ण, कान पण पाहू शकता. आणि हा मुकुट तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे, पूर्ण गोल्डन डायमंड असणार आहे आणि तुम्हाला मधला जो हिरा आहे तो पूर्ण रेडिश असणार आहे. आणि हा दीड फूट बाप्पा असणार आहे, हा पूर्ण बाप्पा तुम्हाला असा पाहायला मिळणार आहे. म्हणजे नेक्स्ट वन आहे, हा पण टिटवाला तुम्हाला पाहायला भेटणार आहे. पाहू शकता मस्त असा डार्क पर्पल कलर असणार आहे पितांबरला आणि मस्त अशी कंठी सजवली हिऱ्यांनी, बघा रेडिश टाईप मध्ये हिरे आहेत आणि त्याला व्हाईट कलरचे हिरे दिले, ब्रॉच मस्त असा वाटतोय. आणि बाजूबंद पण तुम्ही पाहू शकता, हे बघा या साईडला बाजूबंद पण मस्त हिऱ्यांनी सजवलंय. आणि बाप्पा नाम पाहू शकता, बाप्पा नाम तुम्हाला असं पाहायला भेटणार आहे. आणि दोन्ही साईडला तुम्हाला कानाला झूल पाहायला भेटणार आहे. आणि हा पाहू शकता मस्त असा मुकुट सजवलाय पूर्ण लाल हिऱ्यांनी. आणि हा दोन फुटी असणार आहे टिटवाला, पाहू शकता तुम्ही. सेम वे तुम्हाला अजून एक टिटवाला पाहायला मिळतोय. हे बघा थोडंसं जी गादी वगैरे आहे मस्त अशी सजवली, त्याच्यावर फ्लावर्स वगैरे काढलेत आणि येल्लो पितांबर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि जे दागिने असतात त्याच्यातला हिरा जो दाखवलाय तो तुम्हाला पिंक कलर मध्ये इथं पाहायला भेटणार आहे. आणि बाप्पा नाम बाप्पाचं पाहू शकता, एक डिफरंट टाईप मध्ये सजावट केलेली आहे, मुकुट पण पाहू शकता तुम्ही. आणि हा पण तुम्हाला दोन फुटी टिटवाला असणार आहे, हा बघा. म्हणून नेक्स्ट वन आहे अष्टविनायक Ganpati आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त असा तुम्हाला जो सोफा आहे दाखवलाय छोटासा, त्याच्यावर तुम्हाला अष्टविनायक पाहायला मिळणार आहेत. आणि बाप्पा तुम्हाला टिटवाला टाईप मध्येच पाहायला भेटणार आहे. मस्त असं ब्रॉच वगैरे मारले आहे. कंठी बाप्पाची पाहू शकता तुम्हाला अशी दिसणार आहे कंठी.
आणि तुम्हाला सोंडेवर पण ब्रॉच पाहायला मिळणार आहे. बाप्पा नाम पाहू शकता, बाप्पा नाम असं असणार आहे. आणि फेटा असणार आहे पर्पल कलरमध्ये, डार्क पर्पल, त्याला शेडिंग दिली ब्लूइश कलरची, पाहू शकता. एक सिंगल ब्रॉच मारलाय, वर पण पाहू शकता. आणि हा पूल तुम्हाला सव्वा दोन ते अडीच फूट बाप्पा असणार आहे. हा बघा असा असणार आहे. मंडळी नेक्स्ट वन आहे अडीच फूट बाप्पा असणार आहे. मस्त असं पितांबर पाहू शकता तुम्ही, येलो कलरचा असणार आहे. आणि तुम्हाला ब्रॉच वगैरे जो आहे तो ब्ल्यू कलरचा पाहायला मिळणार आहे. हे बघा कंठी मस्त सजवली ब्ल्यू डायमंडने. आणि तुम्हाला सोंड पण पाहायला मिळते, सोंडेवर पण तुम्हाला एक ब्रॉच असणार आहे. हा बघा हा असा ब्रॉच असणार आहे. बाप्पा नाम पण तुम्हाला पाहायला मिळते. आणि दोन्ही साईडला झूल जे लावले ते बघा ॲक्युरेटली लावलेले आहेत, बिग बाली टाईप वाटतोय. आणि बाप्पाचा मुकुट असा सजवलाय. हा बघा हा पूर्ण बाप्पा तुम्हाला अडीच फूट असणार आहे. आणि पूर्ण बाप्पा तुम्ही पाहू शकता असं दिसणार आहे. हा सिंगल लोड बाप्पा असणार आहे. हा बघा म्हणजे नेक्स्ट वन आहे दोन फुटाचा बाप्पा असणार आहे, माऊली बाप्पा असणार आहे. हा बघा पाहू शकता पितांबर तुम्हाला येलो असणार आहे आणि ब्लू डायमंडने मस्त असं नेकलेस टाईप बनवलेला आहे. हा पाहू शकता तुम्ही. हा बघा असा दिसणार आहे तुम्हाला. आणि बाजूबंद पण असणार आहे. चार हात दाखवलेत बाप्पाला. आणि सोंडेवर पण मस्त असं हिऱ्यांनी सजवलंय बाप्पाला. विठ्ठल नाम तुम्ही पाहू शकता बाप्पाचं. आणि मुकुट पण सजवलाय मस्त असा. दोन्ही साईडला तुम्हाला मासे पाहायला मिळणार आहेत. आणि फुल असा दोन फूट बाप्पा असणार आहे. हा माऊली बाप्पा असणार आहे. नेक्स्ट वन बाप्पा आहे चौरंगावरचा बाप्पा असणार आहे. हा पण तुम्हाला दोन फूट पाहायला भेटणार आहे. मस्त असं रेड डायमंड आहे. आणि कंठी पाहू पाहू शकता तुम्ही, डायरेक्ट चौरंगावर आलेली आहे बाप्पाची कंठी. आणि इथे एक मिडल नेकलेस असणार आहे बाप्पाला, पाहू शकता तुम्ही. रेडिश थीम असणार आहे. तुम्हाला दोन्ही हाताला बाजूबंद पाहायला मिळणार आहे. हे बघा. आणि सोंडेवर पण मस्त असं हिऱ्यांनी सजवलंय. बाप्पा नाम पाहू शकता तुम्ही. कानात पण दोन ब्रॉच टाकलेले आहे. आणि इकडं पाहू शकता तुम्ही मुकुट पण मस्त असं सजवलंय. आणि हा दोन फुटी बाप्पा असणार आहे, चौरंगावरचा बाप्पा असणार आहे. हा बघा हा पूर्ण बाप्पा तुम्हाला असा पाहायला मिळणार आहे. म्हणजे नेक्स्ट वन आहे हा दोन फुटी बाप्पा असणार आहे. पाहू शकता तुम्ही मस्त असा सोफा टाईप चौरंग असणार आहे. आणि सिंगल लोड दिलाय बाप्पाला. लोडचा कलर तुम्हाला मरून कलर, डार्क मरून पाहायला मिळणार आहे. आणि इकडं तुम्ही पितांबर पाहू शकता, स्काय ब्ल्यू असणार आहे. आणि त्यालाच मस्त असा कमरपट्टा दिलाय हिऱ्याचा. नेकलेस पण पाहू शकता तुम्ही, ब्लू डायमंडने नेकलेस पूर्ण सजवलाय. आणि बाजूबंद वगैरे आहेत, हाताला कडा पण टाईप दिलेला आहे. आणि बाप्पा नाम तुम्ही पाहू शकता, बाप्पा नाम असा असणार आहे. हे बघा मस्त असा मुकुट पण सजवलाय. मोस्टली तुम्हाला ब्लू थीम असणार आहे, हिरे मोस्टली ब्लू मध्ये पाहायला मिळणार आहे. हा दोन फुटी बाप्पा असणार आहे, पाहू शकता तुम्ही असा दिसणार बाप्पा. मंडळी नेक्स्ट वन बाप्पा आहे, पाहू शकता डबल लोड बाप्पा असणार आहे. हा बघा पाहू शकता पितांबर तुम्हाला ब्लूइश वेल्वेट मध्ये पाहायला भेटणार आहे पितांबर.
आणि शेला तुम्ही पाहू शकता, ड्युअल टोन असणार आहे स्काय ब्लू मध्ये. आणि बाप्पाला मस्त असं सजवलंय. कंठी वगैरे तुम्ही पाहू शकता, कंठी पण रेडिश मध्ये असणार आहे. दोन्ही कानांना तुम्हाला झूल पाहायला भेटणार आहे. आणि बाप्पाचं मुकुट बघू शकता, मस्त असं सजवलंय आणि बाप्पांना पाहू शकता. आणि फुल बाप्पा हा दोन फुटी असणार आहे. हा बाप्पा तुम्हाला असा दिसणार आहे. नेक्स्ट वन बाप्पा आहे, तुम्ही पाहू शकता हा दोन फुटी बाप्पा असणार आहे. मस्त असा चौरंग टाईप दाखवलाय आणि तुम्ही पितांबर पाहू शकता, शुभ्र असा असणार आहे. आणि वन साइड लोड दिलेला आहे बाप्पाला. हा बघा, ब्लूइश कलरचा लोड असणार आहे. आणि नेकलेस पण पाहू शकता तुम्ही, स्काय ब्लू टाईप मध्ये हिरे डायमंड असणार आहे. आणि बाप्पाच्या सोंडेवर मस्त असा एक ब्रॉच मारलेला आहे. हा बघा, हा ब्रॉच असा असणार आहे. बाप्पा नाम तुम्ही पाहू शकता, बाप्पा नाम असा दिसणार आहे. मुकुट पण मस्त असं सजवलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि दोन फुटी असणार आहे, सिंगल लोड टाईप मध्ये आहे. शिवरेकर मुद्रा असणार आहे बाप्पाची, हा असा दिसणार. मंडळी नेक्स्ट वन आहे, हा पण शिवरेकर टाईप मध्येच आहे, सिंगल लोड वाला आहे. दोन फुटी बाप्पा असणार आहे. पितांबर पाहू शकता तुम्ही, पूर्ण शुभ्र असा पितांबर असणार आहे. आणि शेला पण तुम्हाला सेम पाहायला मिळणार आहे, शुभ्र असा शेला असणार आहे. आणि नेकलेस तुम्ही पाहू शकता, हा असा असणार आहे कंठी टाईप मध्ये. आणि बाप्पा पाहू शकता, बाप्पा नाम असा पाहायला भेटणार आहे. हा बघा, मस्त असा मुकुट सजवलाय बाप्पाचा, पाहू शकता तुम्ही. सिंपल बेसिक मध्ये आहे मुकुट, पण भारी वाटतो बघायला. आणि पूर्ण बाप्पा हा दोन फुटी असणार आहे. हा बाप्पा तुम्हाला असा पाहायला भेटणार. मॉडेल नेक्स्ट वन Ganpati आहे, पाहू शकता तुम्ही, भटजी टाईप अवतारामध्ये असणार आहे. पितांबर तुम्हाला येलो पाहायला भेटणार आहे. आणि शेला तुम्ही पाहू शकता, मस्त असं रंगवलेलं आहे पूर्ण Ganpati. आणि दोन्ही साईडला तुम्हाला लोड पाहायला भेटणार आहे ग्रीनिश टाईप मध्ये. आणि बाप्पाला मस्त अशी एक कंठी लावलेली आहे, ही बघा पाहू शकता. आणि सोंडेवर फक्त एक सिंगल हिऱ्यांची लाईन टाकलेली आहे. ब्रॉच तुम्ही पाहू शकता, दोन्ही साईडला कानांना झूल दिलेले आहे. हे बघा अशी दिसणार. बाप्पांना तुम्ही पाहू शकता, मस्त असा मुकुट पण सजवलाय. आणि हा अडीच फूट बाप्पा असणार आहे. हा बाप्पा फुल्ली असा दिसणार तुम्हाला. आणि नेक्स्ट वन आहे लक्ष्मी नारायण Ganpati असणार आहे. हा अडीच फूट असणार आहे. अशी लांबी तुम्हाला जास्त भेटेल. हा सिंगल लोड दिलाय आणि नारायण अवतारामध्ये बाप्पा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा असे मस्त असं सोंडेवर नक्षीकाम केलेलं आहे. आणि त्या साईडला तुम्हाला गुलाब पाहायला मिळतोय. आणि इकडे तुम्हाला लक्ष्मी देवी पाहायला मिळते. मस्त अशी साडी नेसवलेली आहे, त्याच्यावर फ्लावर्स वगैरे डिझाईन आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हा फुल बाप्पा तुम्हाला अडीच फूट पाहायला भेटणार आहे. लक्ष्मी नारायण बाप्पा असणार आहे. हा बघा, हा असा दिसणार तुम्हाला. म्हणून नेक्स्ट वन आहे, हा दीड फूट बाप्पा असणार आहे. मस्त असा पाहू शकता, लांब असा सोफा असणार आहे. बॅक साईडला गादी तुम्हाला पाहायला मिळते. आणि हा बाप्पा पाहू शकता, एकदम बालमूर्त टाईप वाटतोय. आणि बाप्पा नाम पाहू शकता, हा पूर्ण तुम्हाला बाप्पा दीड फूट पाहायला भेटणार आहे. हा असा बाप्पा दिसणार आहे. पितांबर पाहू शकता, डार्क मरून मध्ये असणार आहे. आणि गादी पण पाहू शकता.
हा बघा, हा असा बाप्पा असणार आहे. मंडळी, भरपूर Ganpati इथून सजून झालेले आहेत ऑलमोस्ट. आणि कोणाला जर ऑर्डर करायची असेल नक्की ऑर्डर करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर देतो. हे बघा, पाहू शकता, भरपूर Ganpati व्हरायटी झालेली. तर फायनली मंडळी, डायरेक्टली कला केंद्रात आलेलो आहे. सागर दा आहे इथं. चला बघूया किती फुटापासून किती फुटापर्यंत आपल्याकडे मूर्ती पाहायला मिळते. तर दादूस, कला केंद्र कुठं असेल, पहिला Address?
कला केंद्र आमचा सावरखार रोडला आहे, सावरखार सोनारी रोडला.
ओके
श्री गणेश साई अ, माऊली कला केंद्र सावरखार.
ओके ओके
छोट्या मूर्तीपासून मोठ्यापर्यंत सर्व मूर्ती मिळतील.
ओके
सजवून पण पेनच्या कमी रेटमध्ये पण सजवून मिळतील.
ते सजावट वगैरे करायची असेल, कोणी एक कच्चा Ganpati आणून सजावट पण देऊ शकते किंवा
हो, कोणी कसं सांगेल तसे पेंट आणि अ, सजावट करून पण मिळेल.
सजावट करून मिळेल तुम्हाला. ओके, सो तुझा नंबर पण एकदा मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो आणि ज्यांना पण कॉन्टॅक्ट करायचं डायरेक्टली कॉन्टॅक्ट तुला करतो. आणि आपल्याकडे किती फुटापासून किती फुटापर्यंत मूर्ती पाहायला मिळेल तरी अंदाजे?
सध्या इथे तरी एक फुटापासून तीन फुटीपर्यंत मूर्ती अवेलेबल आहेत.
ओके
तुम्हाला वर अ, चार फूट, साडेचार फूटपर्यंत मिळून जातील.
ओके, म्हणजे ज्याला कोणाला असेल अवेलेबल, म्हणजे ज्यांना पाहिजे असेल तर ते करून सजावट वगैरे करून मिळेल.
पाहिजे असेल त्या त्या हिशोबात मिळून जाईल. हो.
Okay, thank you.